दिवेकर सर, माझे मित्र संतोषजी पाटील, सुहासजी फडणीस, केदारजी साखरे, विभावरी ब्राह्मणकर, रोहित केसकर, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, आपल्यामध्ये बसलेले सन्माननीय प्रताप काका, सर्व उद्योजक बंधू आणि भगिनींनो, मगाशी येत असताना मला गळ्यामध्ये हे कार्ड घातलं. कार्ड घातल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला संतोषजी म्हणाले, हे काढून टाका. ते कशासाठी म्हणाले मला माहीत नाही, परंतु निदान तासभर का होईना मला देखील उद्योजक झाल्यासारखं वाटलं. आणि या एक तासामध्ये मला असं वाटतं की तुमचं जे स्लोगन आहे, एकामेका सहाय्य करू अवघे होऊ श्रीमंत, तर तासाभरात मला श्रीमंत केलं तरी बरं होईल आणि कार्यक्रमाला आलेल्याचं सार्थक देखील होईल. नंतर म्हणाले मफलर घालून आलायस. म्हटलं हो, मफलर घातले की चर्चा होते. काही लोकांना माझा मफलर आवडतो, काही लोकांना आवडत नाही. त्याच्यामुळे जाणीवपूर्वक ज्यांना मी आवडत नाही आणि ज्यांना माझा मफलर आवडत नाही त्यांना जळवण्यासाठी मफलर घालतो, चांगलं दिसण्यासाठी नाही. पण आजच्या ह्या कार्यक्रमाला आल्यानंतर एक समाधान एवढ्यासाठीच आहे की पुण्यामध्ये दोन दिंडीचे कार्यक्रम चालू आहेत. त्यातली काल एक दिंडी विश्व मराठी साहित्य संमेलनाची आम्ही शोभायात्रेच्या निमित्तानं काढली, तो देखील विभाग माझ्याकडे आहे. आणि योगायोग बघा कसा आहे की दुसऱ्या दिवशी उद्योगाची दिंडी देखील आज पुण्यामध्ये निघालेली आहे. आणि म्हणून दोन्ही खात्याचा मंत्री म्हणून, दोन्ही विभागाचा मंत्री म्हणून उद्योजक आणि मराठी भाषा हे जर एकत्र आले तर मराठी उद्योजकाला महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठी ताकद मिळू शकते, हा संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आणि म्हणून सॅटर्डे क्लबचे मी मनापासून कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देखील देतो. मध्ये डॉक्टर रघुनाथ माशेलकर साहेबांच्या एका कार्यक्रमाला मी उपस्थित होतो आणि त्यांनी मला एक सुचवलं की आता उद्योग विभागानं NRM policy करणं गरजेचं आहे. म्हणजे जी लोक परराज्यामध्ये आहेत पण मराठी आहेत, जे उद्योजक परदेशामध्ये आहेत पण मराठी आहेत, त्यांना तिथं राहून महाराष्ट्रामध्ये काहीतरी जर सुरू करायचं असेल किंवा त्यांचे तिथले उद्योग महाराष्ट्रामध्ये येऊन जर विकसित करायचे असतील तर त्यांना वेगळ्या पद्धतीची एक पॉलिसी असणं गरजेचं आहे. आणि मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला शब्द देतो की NRM policy आणण्यासाठी त्यांच्याच अध्यक्षतेखाली आम्ही एक समिती स्थापन करतोय आणि येत्या पुढच्या 3-4 महिन्यामध्ये ही NRM policy अतिशय चांगल्या पद्धतीनं मराठी उद्योजकांसाठी आपण आणणार आहोत आणि त्याच्यातनं मराठी उद्योजकाला देखील उद्योग विभाग ताकद देणार आहे. त्यासाठी ह्या चांगल्या योजनेचं, या पॉलिसीचा, धोरणाचा उपयोग आपल्या सगळ्यांना होईल. आपल्याला अनेकांना माहिती असेल की आम्ही दावोसला जातो.
आणि आम्ही जायच्या अगोदरच आमचा दौरा गाजतो. 4 दिवस अगोदर, 4 दिवस नंतर आणि मधले आमचे 3 दिवस, असा आमचा दौरा जरी 3 दिवसाचा असला तरी आम्हाला तो 11 दिवसाचा असल्यासारखा फील होतो. म्हणजे आल्यानंतर सुद्धा आम्ही दावोसमध्येच आहोत असं आम्हाला वाटायला लागतं. परंतु दावोस ही संकल्पना काय की दावोसला गेल्यानंतर महाराष्ट्रातले उद्योजक असतील, देशातले उद्योजक असतील, हे त्या जगाच्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर येतात आणि या जगाच्या पाठीवर कुठचं राज्य प्रगत आहे, कुठचा देश प्रगत आहे हे सांगण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि त्याला आम्ही एक चांगला शब्द वापरलाय की आम्ही अल्ट्रा मेगा प्रोजेक्टच्या इंडस्ट्रियलिस्टना रेड कार्पेट देतो. संतोषजींना माहिती आहे की मागच्या वर्षी एक आम्ही संकल्पना या पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली आणि जिल्ह्यामध्ये एक परिषद घ्यायचं ठरवलं, उद्योजक परिषद घ्यायचं ठरवलं आणि महाराष्ट्रातल्या उद्योजकांना आम्ही अशी विनंती केली की तुमचं एक्सपान्शन तुम्ही परराज्यामध्ये करण्याच्या ऐवजी आम्ही तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये रेड कार्पेट देतो, तुम्ही तुमचं एक्सपान्शन याच महाराष्ट्रामध्ये आपल्या मायभूमीमध्ये करावं, अशा पद्धतीची ज्यावेळी विनंती केली, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एका वर्षामध्ये 96,000 कोटीचं एक्सपान्शन आपल्या स्थानिक उद्योजकांनी या महाराष्ट्रामध्ये केलं. आणि नुसतं एक्सपान्शन नाही केलं तर त्याच्यातनं जवळजवळ 1 लाख लोकांना, मुला मुलींना रोजगार देखील मिळणार आहे. माझ्याकडे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना नावाची अतिशय क्रांतिकारी योजना आहे. त्याच्यामध्ये जर 50 लाखाचं कर्ज ग्रामीण भागातल्या मुलानं किंवा मुलीने घेतलं तर आम्ही 35% सबसिडी देतो आणि शहरातल्या मुलानं घेतलं तर 25% सबसिडी देतो. आता पुढच्या महिन्यामध्ये त्याचं लिमिट मॅन्युफॅक्चरिंगसाठी 1 कोटी रुपये होईल आणि सर्व्हिस सेक्टरमध्ये 50 लाख रुपये होईल. पण तुम्ही मागचा 5-6 वर्षाचा जर आलेख काढला तर 5,000 तरुणांना स्वतःच्या पायावर उभं केलं की शासनाची जबाबदारी संपली असं समजणारे आमचे अधिकारी अनेक होते. आणि म्हणून 3,000, 4,000, 5,000, 3,000, 4,000, 5,000 या पद्धतीने खेळत होते. तेव्हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा उद्योगमंत्री मी झालो, त्यांना सांगितलं की यावर्षी आपल्याला 20,000 उद्योजक तयार करायचे. मला एका अधिकाऱ्याने चांगलं सांगितलं, साहेब 5 वर्षात करायचे की एका वर्षात करायचे? म्हटलं तुमची मानसिकताच जर अशी असेल तर 5 उद्योजक देखील तयार होणार नाहीत. मला एका वर्षामध्ये 20,000 उद्योजक तयार करायचे. आपल्याला तुम्ही कधी माहितीच्या अधिकारामध्ये गेला तरी तुम्हाला कळेल की पहिल्या वर्षी आम्ही 12,000 उद्योजक निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालो. दुसऱ्या वर्षी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की 25,000 करायचे आहेत, आम्ही 19,000 केले आणि जवळजवळ 2 वर्षामध्ये स्वतःच्या पायावर 32,000 नवीन तरुण आणि तरुणी हे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या पायावर उभे राहिले. आणि आम्ही MSME मध्ये कॅल्क्युलेशन करतो, एक जर प्रोजेक्ट सुरू करायचा असेल तर 7 जणांना रोजगार मिळतो अशा पद्धतीची संकल्पना त्याच्यामध्ये. पण म्हटलं 7 लोकांना सोडा, आपण 2च पकडू.
एक ज्याचा उद्योग सुरू झालाय तो आणि त्यानं पगार देऊन ठेवलेला सहकारी म्हणून एक, असं जरी म्हटलं तर या 2 वर्षामध्ये 64,000 लोकांना शाश्वत रोजगार देण्यामध्ये महाराष्ट्र शासन 100% यशस्वी आलं. आणि 7चा जर क्रायटेरिया लावला तर मी इथनं जाताना छाती पुढे काढून पुण्याभरामध्ये फिरलं पाहिजे, म्हणजे मी सांगितलं पाहिजे की 2,10,000 लोकांना मी रोजगार निर्माण करून दिला. पण अशा खोट्या गोष्टीवर सांगून उद्योग विभाग फार मोठ्या पद्धतीनं काम करतोय अशा पद्धतीने सांगायची काही आवश्यकता नाही. पण 64,000 रोजगार तरी देण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आता हे 15,70,000 कोटीचे जे MOU केलेले आहेत, ठीक आहे, टीका होते. आज देखील कुणीतरी सांगितले की महाराष्ट्रातले उद्योजक हे दावोसला जाऊन का साईन करतात, तर कदाचित त्यांना कल्पना नसेल की महाराष्ट्रातला उद्योजक देखील FDI आणायला सक्षम झालेला, एवढा तो ताकदीचा झालेला आहे. याच पुण्याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर अतुल चोरडिया नावाचे जे JW मेरियटचे मालक आहेत, त्यांनी 75,000 कोटी रुपयाचा डेटा सेंटरचा MOU आमच्याकडे दावोसमध्ये केला. काय वाईट केलं त्यांनी? ते त्यांच्या खर्चानं आले, त्यांच्या खर्चानं दावोसमध्ये राहिले, आमच्याबरोबर त्यांनी चर्चा केली आणि त्या 75,000 कोटीमध्ये काही भाग जर 3 महिन्यामध्ये परकीय गुंतवणूक येणार असेल तर अतुल चोरडियाने वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये येऊन MOU केला. ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय झाला? आपल्याला आहे का कोणाला प्रॉब्लेम? हे मला खरंच विचारायचं आहे. माझी तर भूमिका अशी आहे की महाराष्ट्रातला मराठी उद्योजक डावोसला गेला पाहिजे आणि त्यानं तिथल्या परकीय गुंतवणुकीचा 1 लाख कोटीचा MOU केला पाहिजे, तरच माझा मराठी माणूस जगाच्या पातळीवर उद्योजक म्हणून नाव कमवतोय, अशा पद्धतीचं चित्र निर्माण होईल. मुकेश अंबानी 3,05,000 कोटीचा त्यांनी MOU केला, सज्जन जिंदालांनी केला, अनेक लोकांनी केला, सुनील जोशी नामक जे उद्योजक आहेत त्यांनी 10,000 कोटीचा केला. आणि मी त्याच्यातनं असं सांगतो की ठीक आहे, 43% लोक कदाचित तुम्हाला तिथली पाहिजे होती, म्हणजे लंडनचे लोक पाहिजे असतील, कदाचित वेस्ट इंडिजचे लोक पाहिजे असतील, अन्य कुठचे लोक पाहिजे असतील, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला अभिमान पाहिजे की माझा महाराष्ट्रातला उद्योजक हा FDI आणण्याच्या ताकदीचा जगाच्या पातळीवर झालेला आहे, हे सांगण्याचं भाग्य तुम्हाला आणि आम्हाला हे मिळतंय. तसंच भाग्य तुमच्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांना मिळालं पाहिजे, म्हणून ह्या उद्योगदिंडीचा उपयोग झाला पाहिजे. एखाद्यानं 1 कोटी रुपयानं जर स्टार्टअप सुरू केलाय, त्याचा टर्नओव्हर 5 वर्षानं 50 कोटी झाला, 10 वर्षानंतर 500 कोटी झाला, 15 वर्षानंतर 5000 कोटी झाला, आणि पुण्या मुंबईचं नाव महाराष्ट्राचा उद्योजक म्हणून जर तो डावोसमध्ये गाजवायला लागला तर मला असं वाटतं की त्याच्यासारखा दुसरा अभिमान आपल्या लोकांना असू नये, या पद्धतीनं काम करणारे आम्ही लोक आहोत. आणि म्हणून ही परकीय गुंतवणूक येत असताना आता 15,70,000 कोटी रुपयाची परकीय गुंतवणूक आली, आज बेरोजगारी दूर होईल, पण त्याच्यातनं संतोषजी इकोसिस्टीम जनरेट होणार आहे, फार मोठी इकोसिस्टीम जनरेट होणार आहे. मी त्याचं एक साधं उदाहरण देतो पुण्यातलंच. हुंदाईचा प्रकल्प हा चेन्नईला निघाला होता आणि हुंदाईच्या सगळ्या मॅनेजमेंटला भेटायला आम्ही साऊथ कोरियाला गेलो. आम्ही आमच्या पॉलिसीज सांगितल्या, आम्ही इन्सेंटिव्ह कसं देतो. तर त्यांच्या डोक्यामध्ये काही लोकांनी असं घालून ठेवलं होतं की इलेक्ट्रिसिटीचं टेरिफ जे आहे ते फार मोठं महाराष्ट्रामध्ये आहे, ते मी नाकारत नाही, पण इंडस्ट्रीसाठी जर कॅबिनेट सब कमिटीची मिटिंग झाली तर त्या युनिट मागे आम्ही 4 रुपयापर्यंत पैसे कमी करतो, हे कोरियाच्या लोकांना माहिती नव्हतं. आणि मग त्यांनी सांगितलं की 2.5 रुपये कमी करा, आम्ही महाराष्ट्रातले आहोत. आम्ही सांगितलं आम्ही 3 रुपये कमी करतो, 50 पैसे मी माझ्या अधिकारात वाढवले. ती हुंदाई कंपनी आज पुण्यामध्ये आली, जी फक्त 4,000 कोटीची गुंतवणूक घेऊन येणार होती, ती त्याच्यामध्ये 3,000 कोटीची इकोसिस्टीम देखील घेऊन पुण्यामध्ये येते. अशी 7,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट ती आता पुण्यामध्ये करणार आहे. आता म्हणून मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आपण सगळ्यांना आला पाहिजे. मला तर संतोषजी तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे की ही 15,70,000 कोटीची जी इन्व्हेस्टमेंट आलेली आहे त्याच्यासाठी आपण एक कार्यशाळा घेऊ. मराठी माणूस, मराठी उद्योजक त्याच्यामध्ये कुठं जाऊन काम करू शकतो, कुठच्या इंडस्ट्रीला सांगून आपले सगळे मराठी उद्योजक त्याला आपण टायअप करू शकतो, यासाठी कार्यशाळा होणं गरजेचं आहे. आणि त्याच्यातनं 15,70,000 कोटीच्या इन्व्हेस्टमेंट मधली वरची 15,70,000 कोटी जरी महाराष्ट्राच्या मराठी उद्योजकाला मिळाली तरी फार मोठं काहीतरी आपण कमवल्यासारखं आहे. आणि म्हणून तुम्ही ठरवा, सॅटर्डे क्लबने त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. मी सगळ्या उद्योजकांशी बोलीन, टप्प्याटप्प्यानं सगळ्यांना व्यासपीठावर आपण आणू आणि त्यांच्याकडनं आपण ऐकून घेऊ की मराठी उद्योजकाला ताकद देण्यासाठी तुम्ही नक्की काय करणार आहे. आता याच्यामध्ये मराठी उद्योजक सक्रिय झाला पाहिजे. मराठी उद्योजकांनी देखील पुढे येऊन मी नक्की काय इकोसिस्टीम जनरेट करू शकतो, मी या प्रकल्पामधलं काय नक्की करू शकतो, हे देखील त्या उद्योजकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. कारण शेवटी हे सगळे उद्योजक जे आहेत हे आपल्या देशाशी निगडीत आहेत. आणि कुठच्या सेक्टरमध्ये इन्व्हेस्टमेंट होते, फार्मास्युटिकलमध्ये होते, ऑटोमोटिव्हमध्ये होते, डेटा सेंटरमध्ये होते, AI मध्ये होते, या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस, प्रत्येक उद्योजक हा माहीर आहे. आज विश्व संमेलनाच्या निमित्तानं मला एक व्यक्ती अमेरिकेतली भेटली होती, एक 32-33 वर्षाचे ते युवक आहेत, आणि त्यांनी सांगितले की AI system मराठीमध्ये जर प्रगत करायची असेल, AI system Marathi उद्योजकांपर्यंत जर पोहोचवायची असेल तर आमच्यासारख्याचा उपयोग तुम्ही करून घ्या. आणि वेळ पडल्यास आम्हाला जर असं वाटलं की अमेरिकेपेक्षा जास्त ताकदीनं महाराष्ट्र आम्हाला सांभाळू शकतो तर आम्ही सगळं सोडून महाराष्ट्रामध्ये देखील यायला तयार आहोत. अशी युवा पिढी आज आपल्याला सोडून अमेरिकेमध्ये काम करते.
मग आपली ही जबाबदारी नाही का की उद्योगमंत्री म्हणून माझी जबाबदारी आहे, तुमच्या क्लबची जबाबदारी आहे की कुठंतरी टॅलेंट सर्च झाला पाहिजे. आम्हाला उद्योग मिळाला पाहिजे, त्याच्यातनं पैसा मिळाला पाहिजे, हे तर क्रमप्राप्तच आहे. पण त्याच्या पलीकडे जाऊन AI सारखी सिस्टीम माझ्या उद्योगामध्ये येऊ शकते का? आणि ही सिस्टीम आणणारे माझे महाराष्ट्रातलीच लोक जी अमेरिकेमध्ये आहेत त्यांना पुन्हा एकदा आपण महाराष्ट्रामध्ये आणू शकतो का? अशा पद्धतीची रचना जर आपण केली तर अशा उद्योगदिंडींचा वापर हा प्रत्येक ठिकाणी झाल्यासारखा होईल. आणि उद्योगदिंडी हे नाव तुम्ही अतिशय चांगलं ठेवलंय, पण ही दिंडी फक्त पुण्या मुंबईपुरती मर्यादित राहून उपयोगाची नाही. ही दिंडी आमच्या रत्नागिरीमध्ये गेली पाहिजे, ही दिंडी सोलापूरला गेली पाहिजे, ही दिंडी नाशिकला गेली पाहिजे, ही दिंडी नंदुरबारला गेली पाहिजे, धुळ्याला गेली पाहिजे, गडचिरोलीला गेली पाहिजे, चंद्रपूरला गेली पाहिजे. वर्षभराचा एक दिंडीचा कार्यक्रम करण्यापेक्षा वर्षभराचे 12 दिंडीचे कार्यक्रम 12 जिल्ह्यांमध्ये जर आपण केले तर तुमच्या ह्या दिंडीच्या ताकदीवर उद्योजक उभा राहील आणि स्वतःच्या पायावर तो उभा राहून स्वतःचा चरितार्थ चालू शकेल. अशा पद्धतीची ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. मी ज्या ज्यावेळी परदेशामध्ये गेलो, म्हणजे कदाचित आपल्याला आश्चर्य वाटेल की मी उद्योग मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा परदेशामध्ये गेलो. मला परदेशामध्ये जाऊन फार मोठं काय अट्रॅक्शन आहे याच्यातला अजिबात भाग नाही. इव्हन आमदार झाल्यानंतर मी विमानामध्ये बसलो, हे पण सांगतो. मी पहिल्यांदा ज्यावेळी आमदार झालो 2004ला, ते माझा पहिला विमान प्रवास हा मुंबई ते नागपूर होता. आणि जसं ST ला जातात तसं मी विमानाला गेलो होतो. 5 मिनिटं अगोदर मला हाकलून लावलं होतं, तू आमदार असलास तरी बाहेर थांब, 1 तास अगोदर यायचं असतं. हे देखील मला माहित नव्हतं, परंतु मला त्याचं अट्रॅक्शन कधीच नव्हतं. आज उद्योगमंत्री म्हणून मी हेलिकॉप्टरनं फिरतो, परंतु 7 जानेवारी 2011ला पहिला हेलिकॉप्टरमधनं मला शरद पवार साहेबांनी फिरवलं होतं. त्याच्यामुळे मला हेलिकॉप्टरमधनं फिरलं पाहिजे, विमानातनं फिरलं पाहिजे, दावोसलाच गेलं पाहिजे अशातला भाग नाही. परंतु आज जी जबाबदारी पडलेली आहे ही प्रामाणिकपणानं जर पुढे न्यायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आणि नुसतं एकत्र येऊन उपयोगाचं नाही, तर एकत्र आल्यानंतर एकमतानं काम करणं गरजेचं आहे. कारण विश्व संमेलनामधनं मी जे काय बघितलं, मी ज्या ज्यावेळी परदेशामध्ये गेलो तर नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल किंवा रात्रीचं जेवण असेल, ज्या देशामध्ये गेलो त्या देशातल्या मराठी लोकांबरोबर, महाराष्ट्रातल्या लोकांबरोबर जेवण नाश्ता घ्यायचा हा मी एक माझा पायंडा पाडला आणि परदेशामध्ये जायला सुरुवात केली. आणि त्याचा फायदा मला यावेळी झाला. म्हणजे मी मराठी भाषेचा मंत्री झाल्यानंतर, आचारसंहिता लागल्यानंतर जे विश्व मराठी संमेलन करण्याचं ठरवलं आणि त्याच्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांच्या समोर प्रश्न उभा राहिला की परदेशातली लोक किती येणार आहेत. मी त्यांना म्हटलं, मी जसा उद्योग मंत्री आहे तसा मराठी भाषेचा देखील मंत्री आहे. 2 वर्षापेक्षा सगळ्यात जास्त परदेशी उद्योजक आज आम्ही पुण्यामध्ये आणण्यामध्ये 8 दिवसात यशस्वी झालो. याचं कारण असं आहे की शेवटी आपला संपर्क ठेवला पाहिजे. मला संतोषजींनी जर सांगितलं असतं तर मी आमच्या विश्व मराठी संमेलनामध्ये एक सेशन ठेवलं असतं की आलेले 350 लोक आणि असलेले मराठी उद्योजक यांचा जर ब्रिज तयार करायचा असेल तर आमच्यासारखं माध्यम पुण्यामधलं आज कुठचं नव्हतं, ते देखील आपण करू शकलो असतो. पण या उद्योजकांच्या निमित्तानं मला अजून एक आपल्याला विनंती करायची आहे की दोन महत्वाच्या गोष्टीसाठी लॉ अँड ऑर्डर होतात. एक, आपण ज्या ठिकाणी इंडस्ट्री टाकतो त्यातल्या लोकांना असं वाटत असतं की स्थानिकांना रोजगार मिळालेला नाही, त्याच्यामुळे लॉ अँड ऑर्डर होते. दुसरा, आपण तिथल्या लोकांना जी कमिटमेंट करतो ती आपली इंडस्ट्री एस्टॅब्लिश झाल्यानंतर आपण ती कमिटमेंट पूर्ण करतो की नाही त्याच्यावर देखील लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण झालेला असतो. आणि म्हणून मराठी उद्योजकांनी एक चांगला पायंडा आपण पाडूया. तुम्ही तर पाडलेलाच असाल, मला कोणावर शंका घ्यायची नाही, पण आपण जी ग्रामस्थांना कमिटमेंट करू, आपण ज्या ठिकाणी इंडस्ट्री टाकतोय त्या लोकांना कमिटमेंट करू की आम्ही 30 दिवसामध्ये, 90 दिवसामध्ये, 6 महिन्यामध्ये दिलेला शब्द पाळणारा हा मराठी उद्योजक आहे, हा देखील प्रचार आणि प्रसार आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून झाला पाहिजे. आज इंडस्ट्रीची बदनाम होते त्याचं कारण असतं की ज्यावेळी ज्या जागेमध्ये इंडस्ट्री येते आपण वाटेल त्या पद्धतीनं इंडस्ट्रीज कमिटमेंट करतात, आम्ही तुम्हाला हे करून देऊ, आम्ही ते करून देऊ, आम्ही क्रीडांगण करून देऊ, शाळा बांधून देऊ, ग्रामपंचायत बांधून देऊ. आणि हे जेव्हा सगळं तयार होतं, आपली फॅक्टरी सुरू होते किंवा आपला प्रकल्प सुरू होतो, त्यावेळी एक एक गोष्टी आपण विसरायला लागतो. हे अनुभव आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये देखील ज्यावेळी इंडस्ट्री येते त्यावेळी देखील हे अनुभव माझ्यासारख्या कार्यकर्त्याला येतात. आणि म्हणून अशा दिंडीच्या कार्यक्रमातनं असे काही संकल्प करणं गरजेचं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये मराठी माणसाची इंडस्ट्री ज्या कुठच्या जागेवर होईल तिथल्या माणसाला विश्वासात घेऊन त्यांना रोजगार देण्यासाठी आपण जर मेहनत केली तर मी सांगतो की तुमचा धंदा आहे त्याच्यापेक्षा चौपट झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची मानसिकता जी आहे ती अतिशय सकारात्मक बनते, कारण तुम्हाला ज्या ठिकाणी आपण काम करत असतो त्याच ठिकाणी जर विरोध व्हायला लागला तर आपली मानसिकता अशी होते की आपण ज्या ठिकाणी काम करतोय तिथल्याच लोकांचा आम्हाला विरोध होतोय, मग आम्ही काम करून तरी नक्की काय करायचंय, अशा पद्धतीची भूमिका आपल्या समोर येऊ नये त्यासाठी कुठेतरी आपण ठोस पावलं उचलली पाहिजेत आणि अशा उद्योगदिंड्या ह्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे मला थांबायचं सांगा, मला नाही भीती काय वाटली तिकडनं हातवारे कोणतरी करतंय म्हटलं, नाही असेल तर सांगा माहिती तसं काही भरपूर वेळ पण मी बोलणार नाही, दगड बिगड पडेपर्यंत त्याची पण चिंता करू नका. पण हे सगळं आपण एकत्र काम करण्याची गरज आहे. आणि ज्यावेळी आपण प्रशासन, शासन, उद्योजक, त्या उद्योजकांबरोबर असलेले सगळे घटक हे एकत्रपणानं काम करू, तुम्हाला बघा तुम्हाला देखील मानसिक आनंद मिळेल. मी अनेकांना असं सांगितलं की मी 2.5 वर्षामध्ये 9,000 कोटीचा इन्सेंटिव्ह वाटला.
अनेक इथल्या देखील लोकांना तो मिळाला असेल MSMEच्या माध्यमातून, मला यादी पण माहीत नाही. पण महाराष्ट्रातल्या एका तरी उद्योजकानं उभं राहून सांगायचं मी त्याचा 1 रुपयाचा तरी चहा प्यालो. मला ज्यावेळी अधिकाऱ्यांनी सांगितले की 3,000 कोटी आले, 4,000 कोटी आले, 5,000 कोटी आले, मी त्या दिवशी सांगितलेलं आहे की त्या दिवशी ते त्यांच्या त्यांच्या खात्यामध्ये गेले पाहिजेत, कारण शेवटी त्याच्या कष्टाचे ते पैसे आहेत. उद्योजकाला आपण जर संरक्षण मंत्रालयातनं देऊ शकलो नाही तर उद्योजक स्वतःच्या ताकदीवर आहे त्याच्यापेक्षा जास्त ठामपणानं उभं राहू शकत नाही. ही भूमिका घेऊन मी प्रामाणिकपणानं सांगतो की या 2.5 वर्षामध्ये 9,500 कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह वाटला. आणि अजून एक आनंदाची गोष्ट सांगतो, 2 दिवसापूर्वी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादांनी माझ्या विभागाचा आढावा घेतला. मी आढावा घेत असताना दादांना एकच सांगितलं की आपल्याला उद्योजक जर परदेशातनं आणायचे असतील, MSME जर आपल्याला स्ट्रॉंग करायचे असेल तर आमचे इन्सेंटिव्हचे 14,000 कोटी रुपये जे आहेत हे तुम्ही या वर्षी दिले पाहिजे. एकाही सेकंदाचा विचार न करता अर्थमंत्र्यांनी निर्णय घेतला. एकदम देईन की नाही मला माहित नाही, पण वर्षभरात 14च्या 14,000 कोटी रुपये माझ्याकडनं सगळे उद्योग विभागाचे क्लिअर करेन अशा पद्धतीचा निर्णय देखील अर्थमंत्र्यांनी घेतला. त्याच्यामुळे 2 वर्ष 3 वर्ष, आता मला कोणीतरी सांगितलं की 2023 पर्यंतचे सगळे इन्सेंटिव्ह आम्ही वाटलेले आहेत, मग 2024 आणि 2025 का वाटले नाहीत? हा जरी तुम्ही प्रश्न विचारला नाही तरी तुमच्या मनात तो प्रश्न असणार, त्याचं निरसन आम्ही केलं पाहिजे आणि ते पैसे देऊन टाकले पाहिजेत. या भावनेतनं 14,000 कोटी रुपये देण्याचा देखील आम्ही निर्णय घेतला. आज केंद्राचं बजेट सुरू आहे, केंद्रातनं देखील नवीन नवीन योजना MSME साठी फार मोठ्या पद्धतीनं जाहीर झाल्यात. माझ्या माहितीप्रमाणे मी जे ऐकलंय, मी जे वाचलंय, एका वर्षामध्ये 7.5 कोटी रुपये, 7.5 कोटी MSME उद्योजक तयार करण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतलाय. पण हे फक्त केंद्र सरकारचं काम नाही, याच्यामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी झोकून काम करणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळी मला मुंबईमध्ये असं कळलं की आमच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेची 1400 प्रकरणं ही बँकांमुळे प्रलंबित आहेत, बँकांमुळे, मी जबाबदारीनं सांगतो. म्हणून बँकांच्या सगळ्या चेअरमनना, MDना मी एकदा बोलून विचारलं की नक्की तुमचा प्रॉब्लेम काय, तुम्ही प्रत्येक वेळी निकष लावता. आज जर मी तुम्हाला सांगितलं की MIDCचे 5,000 कोटी रुपयाचं डिपॉझिट मी तुमच्याकडे देतो तर तुम्ही माझ्या घरापर्यंत याल, तुम्ही माझ्या बेडरूमच्या बाहेर 2-2 तास बसून राहाल. पण ज्यावेळी 50 लाख रुपये युवकाला द्यायची वेळ येते त्यावेळी तो भरू शकतो का, त्याचा जामीन काय आहे, त्याचं काय आहे, हे सगळं तुम्ही क्रायटेरिया लावता. मी एकाच भाषेत सांगितलं, किती बँकेमध्ये माझ्या MIDCचं खातं आहे मला माहित नाही. या 1400 पैकी 650 प्रकरणं ज्या बँकांमध्ये माझी खाती आहेत त्या बँकांकडे आहेत. माझी आपल्याला स्पष्ट सूचना आहे की 15 दिवसात जर 650च्या 650 प्रकरणं मंजूर झाली नाहीत तर मी सगळे पैसे दुसऱ्या बँकेमध्ये टाकणार आहे. काय चमत्कार झाला, 650 पैकी 620 प्रकरणं 15 दिवस पण नाही, 4 दिवसात मंजूर झाली आणि प्रत्येक MDंचा फोन आला, सर आम्ही काम केलं. मग जर आदरयुक्त दम दिल्यानंतर असं होत असेल, मी आदरयुक्त दम असं म्हटलं, तर ही वेळच कशासाठी येते? जर मला स्वतःच्या पायावर आपल्या एका तरुणाला उभं करायचं आहे आणि माझ्याकडे खादी ग्रामोद्योग सारखं विभाग आहे, खाता आहे, त्याला फक्त मी 5 लाख रुपये देणार आहे, तर ती फाईल माझ्याकडे कशाला यायला पाहिजे? ती फाईल माझ्या आरोकडेच गेली पाहिजे किंवा खादी ग्रामोद्योगच्या अधिकाऱ्याकडे गेली पाहिजे आणि पैसे न घेता 5 लाख रुपये त्याला मिळाले पाहिजेत. ही माझी वैयक्तिक भूमिका आहे आणि तशा पद्धतीनं विभाग चालवण्याचा मी प्रामाणिकपणाचा प्रयत्न करतोय. काही लोकांना पटतो, काही लोकांना पटत नाही. परवाच मला कोणीतरी सांगितलं, मला इथं लक्ष देता आलं नाही, अतुल चोरडियांनीच सांगितलं, आमच्या काही अधिकाऱ्यांनी आरोचे अधिकार आमच्याकडे काढून घेतले, म्हणजे माझ्याकडे नाही, काहीतरी सीओकडे काढून घेतले, मला माहित नव्हतं. मी सीओना विचारलं की हे आरोचे अधिकार एनओसीचे आपण काढून घेण्यामागचं कारण काय? ते म्हणले खाली काहीतरी गडबड होऊ शकते. म्हटलं ज्या दिवसापासून आपलं हे खातं निर्माण झालं त्या दिवसापासून उद्योजकांची एनओसी जर आरो देत असेल तर आज असं काय घडलं की ते तुम्ही देताय? तर म्हणाले मला लक्ष द्यावं लागेल. मग मी त्यांना अट घातली, मला काहीच अडचण नाही. म्हटलं तुमच्यासारखा सचिव स्तरावरचा माणूस जर एनओसी देत असेल तर तुमचं मला महिन्याचं टाइम टेबल मिळालं पाहिजे. तुम्ही रत्नागिरीत किती तास जाऊन बसणार आहे, तुम्ही रत्नागिरीत किती दिवस बसणार आहे, तुम्ही मुंबईत किती दिवस बसणार आहे, आणि 2 दिवसाच्या वर जर तुम्ही मला मुंबईमध्ये दिसला आणि एका जरी उद्योजकाची एनओसी राहिली तर मंत्री म्हणून मी गप्प बसणार नाही. पुढच्या 24 तासात परत आरोला अधिकार गेले. माझं म्हणणं की आमची मानसिकता काय, एनओसी साठी मंत्र्याच्या कार्यालयामध्ये कागद आणायचा, त्याच्यावर मी 15 दिवस बसायचं आणि उद्योजकांना छळायचं, या पद्धतीची भूमिका जर आम्ही घेतली तर सरकार देखील चालणार नाही आणि उद्योजकाला जे काय पाहिजे ते देखील मिळणार नाही. हे समजणारे अतिशय प्रामाणिकपणानं काम करणारे आमचे काही अधिकारी देखील आहेत, परंतु काही अधिकारी नव्या नव्याने येतात, ते नवीन नवीन ऍडमिनिस्ट्रेशन मधले स्वतःचे नियम काढतात. मला प्रताप काकांचं पूर्ण भाषण इथं ऐकता आलं नाही, पण मी त्यांच्याबरोबर 2.5 वर्ष काम केलं. मला असं वाटतं की त्यांनी ते सांगितलं की नाही मला माहित नाही, कधी सांगत नाही ती मंडळी, पण COEP नावाची एक संस्था आहे, आपल्या सगळ्यांना माहित असेल. COEP नावाची संस्था ही शासनाच्या पैशावर चालली पाहिजे ही एक संकल्पना आहे, हा कायदा आहे त्याच्यामध्ये. पण त्या COEP संस्थेमध्ये शासनापेक्षा जास्त डिपॉझिट किंवा शासनापेक्षा जास्त उपक्रम हे विविध इंडस्ट्रीजच्या CSR मधनं चालतात. त्याचं कारण का? त्यांचा असलेला संपर्क आणि त्यांच्यावर असलेला उद्योजकांचा आणि शासनाचा विश्वास यामुळं आज COEP संस्था ही आशिया खंडातली 2 नंबर 3 नंबरची संस्था बनते. याचं कारण आहे की अशी लोक जी महाराष्ट्रातली आहेत की जीव ओतून एखाद्या संस्थेसाठी काम करतात, हीच अपेक्षा आहे की आपण त्यांच्यासारखं 100% काम नको करूया, पण त्यांच्यासारखं 2-4% जरी आपण काम केलं तर चांगलं फार मोठं अपेक्षित काम इंडस्ट्रीमध्ये देखील उभं राहील आणि सगळ्या क्षेत्रामध्ये उभं राहील असं मी मानतो. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की सातत्यानं आपण हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. आता आल्या आल्या साहेब तुम्ही म्हटलं की तुम्ही चौथ्यांदा कार्यक्रमाला आला, मी घाबरलोच.
म्हटलं माझी येऊन येऊन आता किंमत कमी होते की काय? नाही, दोन्ही अर्थानं म्हटलं. चांगल्या अर्थानं म्हटलं असेल तर चांगलंच आहे, पण अशा अर्थानं अरे चौथ्यांदा आलास म्हणजे बाबा उद्योगमंत्री म्हणून चौथ्यांदा येऊन कदाचित उद्योगमंत्र्याची किंमत कमी होते की काय असा धसका बसला होता. पण सत्कार केल्यानंतर कळलं की मी आल्यानंतर तुम्ही आनंदित झालेले आहे, त्याच्यामुळे चिंता करण्याची काय आवश्यकता नाही. पण हे मगाशी जसं सांगितलं तसं सांघिक काम आहे, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे. आणि मी जी संतोषजी आपल्याला विनंती केली की पुण्या मुंबई पुरतं, नागपूर पुरतं आणि छत्रपती संभाजीनगर पुरतं सॅटर्डे क्लब मर्यादित ठेवणं हा छोट्या छोट्या उद्योजकांवर अन्याय आहे आणि म्हणून ते जिल्हा स्तरावर गेलं पाहिजे. जिल्हा स्तरावर जाऊन त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की येत्या 3-4 दिवसामध्ये मैत्रीचं एक नवीन पोर्टल आम्ही शासनामार्फत तुमच्यासाठी आणतोय. त्याचं कारण मगाशी सांगितलं तेच, मैत्री कायदा झाला, मैत्री कायद्यामध्ये 30 दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना NOC द्यायचं हे देखील फायनल झालं. पण ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की त्याच्यातल्या 70% NOC मिळतात आणि 30% मिळत नाही, म्हणजे 30% जर द्यायचे असतील तर काहीतरी करावं लागेल आणि म्हणून ते आम्ही पोर्टल काढतोय. ते पोर्टलमध्ये तुमच्या जे मनात आहे ते सगळं पोर्टलमध्ये आहे. पहिली गोष्ट, अर्ज जर माझ्याकडे केला तर स्वतः मंत्री म्हणून Uday Samant त्या अर्जावर किती दिवस बसला आहे हे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये बघायला मिळणार आहे. बाकी कोणाला नाही सांगितलं तरी पत्रकारांना तुम्ही सांगू शकता की हे बघा उद्योगमंत्री बघा माझ्या अर्जावर 15 दिवस बसून राहिलेले आहेत. माझ्याकडनं ती फाईल प्रधान सचिवांकडे गेली, प्रधान सचिवांकडनं सीओ कडे गेली, सीओ कडनं कक्ष अधिकाऱ्याकडे गेली की आम्ही जो 30 दिवसाचा स्पॅन त्यांना घालून दिलेला आहे त्या 30 दिवसाच्या स्पॅनमध्ये तुमची फाईल कुठं आहे ह्याचं ट्रॅक आता होणार आहे, ट्रॅकिंग होणार आहे. आणि मला असं वाटतं की देशातला हा पहिला निर्णय माझ्या विभागानं घेतलेला आहे की फाईल कुठे आहे आणि फाईलवर कोणाची सही झाली, फाईलवर कुठचा शेरा कक्ष अधिकाऱ्याने मारलेला आहे हे तुम्हाला 30 दिवसानंतर मला सांगायची गरजच नाही. ज्या दिवशी तो शेरा मारेल, चांगला वाईट, जाणीवपूर्वक त्रास देण्यासाठी, त्रास न देण्यासाठी, तुम्हाला फायदा करण्यासाठी, उपद्रव देण्यासाठी, तुम्हाला एका दिवसात कळणार की माझ्या फाईलवर कक्ष अधिकाऱ्याने हा शेरा मारला. तुम्ही तिथनंच कामाला सुरू करू शकता की एखादा कागद जर तुमच्याकडे नसेल आणि खरोखरच कक्ष अधिकाऱ्याने ते केलं असेल तर तुम्हाला मुभा दिलेली आहे की ती ट्रॅक फाईल पुढे ट्रॅकिंग होऊन पुढच्या अधिकाऱ्यापर्यंत जाईपर्यंत तुम्ही तो कागद पुन्हा एकदा सबमिट करू शकता आणि माझ्याकडे फाईल येईपर्यंत तुमचे सगळे कागदपत्र पूर्ण होऊन तुमच्या हातात मंजुरीचं पत्र असेल. अशी ट्रॅकिंग सिस्टीम देशामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून होते आणि त्याचा सगळा फायदा हा शासनापेक्षा उद्योजकांना होणार आहे. आणि म्हणून हे पोर्टल असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी असतील यासाठी देखील संतोषजी आपण वर्कशॉप ठेवावं. आणि जी मगाशी मी आपल्याला विनंती केली की जे 15,70,000 कोटीचे जे MOU झालेले आहेत त्याचं पुढे नक्की काय होणार आहे पुण्यामध्ये जर असेल तर पुण्यामध्ये काय इकोसिस्टीम जनरेट होणार आहे, छत्रपती संभाजीनगरला असेल तर छत्रपती संभाजीनगरमध्ये इकोसिस्टीम काय जनरेट होणार आहे आणि त्याच्यामध्ये मराठी उद्योजकाचं स्थान काय असणार आहे हे निश्चित करण्यासाठी आपल्या क्लब मार्फत माझ्या माहितीप्रमाणे पुढच्या महिन्यात लवकरात लवकर अशा कार्यशाळांचं आपण आयोजन करावं, ज्याच्यातनं आहे त्याच्यापेक्षा मराठी उद्योजक भरभक्कमपणानं स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो, एवढी सूचना मी या ठिकाणी करतो. आल्यानंतर माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि असाच हा सॅटर्डे क्लब चांगल्या गोष्टींसाठी या पूर्ण देशभरामध्ये नाही तर जगभरामध्ये जावा ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय सर, खरं तर.